goon tipu pathan आठवतो ना? हा तोच ज्याने एका कव्वाली कार्यक्रमात नोटा उधळल्या होत्या आणि त्यानंतर तो पोलिसांच्या रडारवर आला होता. सराईत गुन्हेगार असलेल्या रिजवान उर्फ टिपू पठाणवर तब्बल 28 गुन्ह्यांची नोंद आहे. पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे आणि त्यांच्या टीमने या टिपू पठाणला खंडणीच्या गुन्ह्यात अटक केली होती आणि त्यानंतर ज्या भागात हा tipu pathan भाई म्हणून फिरायचा, गुंडागर्दी करायचा, नागरिकांना दमदाटी करायचा, त्याच परिसरात पोलिसांनी त्याची धिंड काढली. तेव्हा पुण्यातील नागरिकांनी पोलिसांच्या या कारवाईचं स्वागत केलं होतं. मात्र स्वागत करतानाच एक प्रश्नही पोलिसांना विचारला होता आणि तो म्हणजे तब्बल 28 गुन्हे दाखल असलेला हा गुंड मोकाट कसा काय? नागरिकांच्या या प्रश्नाला आता पुणे पोलिसांनी कारवाईतून उत्तर दिलं. गुंड रिजवान उर्फ Tipu Pathan आणि त्याच्या टोळीवर मकोका अर्थात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यानुसार कारवाई केली आहे. Tipu Pathan आणि त्याच्या टोळीतील 7 जणांवर मोक्का कायद्यानुसार कारवाई करण्यात आली आहे, ज्यामध्ये एजाज सत्तार पठाण, नदीम बाबर खान, सद्दाम सलीम पठाण, एजाज युसुफ इनामदार पटेल, साजिद इब्राहिम नदाम आणि इरफान नासिर शेख यांचा समावेश आहे. आरोपी Tipu Pathan यांनी स्वतःची टोळी तयार करून स्वतः आणि टोळीच्या आर्थिक फायद्यासाठी आपली दहशत पसरवण्यासाठी पुणे शहर आणि जिल्ह्यात गंभीर स्वरूपाची गुन्हेगारी केली आहे. त्यामुळे पोलिसांनी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यानुसार कारवाई केली आहे. हडपसर परिसरात झालेल्या एका कार्यक्रमात नोटा उधळल्यामुळे Tipu Pathan चर्चेत आला होता, तर दुसरीकडे बेकायदेशीरपणे जागा बळकावल्याची त्याच्या विरोधात एक तक्रार काळेपडळ पोलिसात आली होती. पुण्याच्या सय्यदनगर परिसरात कागदपत्रात फेरफार करून टिपू पठाणने एका महिलेची जमीन बळकावल्याचा प्रयत्न करत तिच्याकडे 20 लाख रुपयांची खंडणी मागितली होती. त्यानंतर घाबरलेल्या या महिलेने काळेपडळ पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करीत टिपू पठाणसह 10 जणांना अटक केली. Tipu Pathan हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्याच्या विरोधात खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी यासारखे गंभीर असे 28 गुन्हे दाखल आहेत. वर्षभरापूर्वी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पुण्यातील सर्वच गुंडांना पोलीस आयुक्तालयात बोलवून चांगलाच दम भरला होता. 200 ते 300 गुंडांची एकाच वेळी परेड काढली होती. पुण्यातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आणि पोलिसांचा वचक दाखवण्यासाठी पोलीस आयुक्तांनी या गुंडांना सक्त ताकीदही दिली होती. त्यात गुंड गजा मारणे, निलेश घायवळ, बाबा बोडके, सचिन पोटे, बंडू आंदेकर यांच्यासह टिपू पठाणचेही नाव होते.
मात्र त्यानंतरही Tipu Pathanच्या वर्तवणुकीत सुधारणा झालीच नव्हती. अखेर पोलिसांनी त्याला अटक केली आणि तो ज्या भागात, ज्या परिसरात स्वतःला भाई म्हणून घ्यायचा त्याच परिसरात त्याची भर रस्त्यावर धिंडही काढली. आणि आता Tipu Pathan आणि टोळीवर मोक्का कायद्यानुसार कारवाई करत या टोळीची रवानगी तुरुंगात करण्यात आली आहे.